प्रेक्षको नमस्कार. चिंचवड विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढली आहे. होय, चिंचवड विधानसभा पोटनिवडणूक नुकतीच पार पडली आणि या चिंचवड विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार अश्विनी जगताप यांनी विजय जरी मिळवला असला तरी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढली आहे हे मी या अर्थाने म्हणतोय, कारण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नाना काटे यांचा पराभव जरी झाला असला तरी नाना काटे अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसला जी मतं मिळाली ती एकूण मते जवळपास एक लाखाच्या घरात आहेत. खरं तर नाना काटे दोन हजार चौदालाही विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढले होते, त्यावेळी मात्र नाना काटे यांना फक्त त्रेचाळीस हजार मतं अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसला ती मतं मिळालेली होती. खरं तर आता तुम्ही म्हणाल की आताची जी मतं एक लाख मिळालेली आहे ही महाविकास आघाडी म्हणून मिळालेली आहे, हरकत नाही. एक लाख मतं मिळालेली महाविकास आघाडी म्हणून जरी मिळाली असली तरी देखील त्याचं जर आपण समीकरण केलं तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना हे तीन पक्ष म्हणजे महाविकास आघाडी. आता काँग्रेसची चिंचवडमध्ये काय ताकद आहे? संपूर्ण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये काँग्रेसचे किती नगरसेवक आहे? तर एकही नगरसेवक नाही. म्हणजे चिंचवडमध्ये काँग्रेसचं किती ताकद आणि किती त्या ठिकाणी कार्यकर्ते होते, किती त्या ठिकाणी मतदान मिळालं, हा जर भाग ठेवला तर आपण बाजूला ठेवावा लागेल. राहिला दुसरा पक्ष शिवसेना. खरं तर शिवसेनेच्या त्या ठिकाणी नगरसेवक आहे, मात्र त्या ठिकाणी ज्यांनी बंडखोरी केली ते राहुल कलाटे. आता राहुल कलाटे शिवसेनेचे या ठिकाणी गटनेते, याच राहुल कलाटेंनी या ठिकाणाहून बंडखोरी केली आणि अपक्ष म्हणून ते निवडणूक लढले. खरं तर शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, यांचा सपोर्ट, यांचा पाठिंबा, यांचे मतदार कुठेतरी हे राष्ट्रवादी काँग्रेसला मिळतील असं वाटत होतं. मात्र आपण पाहिलं की या चिंचवड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही माजी नगरसेवक थेटपणे राहुल कलाटेंच्या प्रचारामध्ये आपल्याला दिसले, काही पदाधिकारी दिसले, काही कार्यकर्तेही दिसले. मग शिवसेनेचा फायदा राष्ट्रवादीला झाला आहे का, काँग्रेसचा फायदा झाला आहे का? महाविकास आघाडी म्हणून तिघं एकत्र जरी असले तरी देखील या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचीच ताकद वाढली असं मी या ठिकाणी प्रामुख्याने सांगेन. कारण दोन हजार चौदाला नाना काटे ज्यावेळेला विधानसभा निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढले त्यावेळेला नाना काटेंना मिळालेली मतं ही त्रेचाळीस हजार होती आणि आत्ताच्या या दोन हजार तेवीसच्या पोटनिवडणूक पोटनिवडणुकीमध्ये नाना काटेंना मिळालेली मतं ही तब्बल एक लाखाच्या घरामध्ये आहे. खरं तर ही मिळालेली एक लाख मतं राष्ट्रवादी काँग्रेसला आगामी होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना नवसंजीवनी देणारी ठरणार आहे. नाना काटे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी म्हणजेच शहराचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे आणि इतर सहकाऱ्यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि या ठिकाणी जे काही मतदान झालं त्याबद्दल त्यांनी त्यांना विश्लेषण केलं की कुठल्या प्रभागातून आपल्याला किती मतं मिळाली. खरं तर पराभव जरी झाला असला तरी स्वतः शरद पवार एक लाख मतं मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आनंदी आहेत आणि समाधानी आहेत. त्यांनी स्वतः त्यांच्या कार्यकर्त्यांना नाना काटे आणि अजित गव्हाणे यांना पुढील होणाऱ्या निवडणुकांमध्ये कंबर कसून चांगलं काम करून त्या ठिकाणी विजय संपादन करण्याचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि आत्तापासून कामाला लागा अशा सूचनाही केलेल्या आहेत.
खरं तर चिंचवड विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये स्वतः शरद पवार, स्वतः अजितदादा पवार, ते सुनील अण्णा शेळके, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, जुन्नरचे आमदार अतुल बेनके, निलेश लंके, असंख्य आमदार, खासदार, आजी माजी मंत्री, अनेकांच्या तोफा किंवा अनेक प्रचारासाठी या ठिकाणी नेते मंडळी या चिंचवड विधानसभेमध्ये आलेले होते. खरं तर हे वारं बदलाचं होतं. खरं तर ही निवडणूक भावनिकतेवरतून, विकासाच्या मुद्द्यावरती, अशा अनेक विषयांवरती ही निवडणूक खरं तर वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. नाना काटे यांचा पराभव जरी झाला असला तरी नाना काटे यांना मिळालेली मतं एक लाख मते जी एकूण मिळालेली आहे, मी वारंवार का सांगतोय की ही मिळालेली एक लाख मते राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढवणारी आहे, यात मात्र कोणतीही शंका नाही. महानगरपालिका जी आता या ठिकाणी काही दिवसांवरती या ठिकाणी निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, या यामध्ये होणाऱ्या या निवडणुकांमध्ये निश्चितच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा फायदा होईल. या संपूर्ण महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये जर का महाविकास आघाडी एकत्र लढली तर ही ताकद अधिकच वाढणार आहे. खरं तर शिवसेनेसोबत वंचित बहुजन आघाडीने त्या ठिकाणी युती केलेली आहे, सोबत आलेले आहेत, परंतु वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा हा अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांना राहिलेला आहे. आता ती वंचित बहुजन आघाडी या महाविकास आघाडीसोबत येऊन येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये एकत्र निवडणूक लढते का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या चिंचवड विधानसभा जी निवडणूक झाली या निवडणुकीच्या मी जे काही आता तुम्हाला विश्लेषण करून सांगतोय यामध्ये मात्र राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढलेली आहे. ही ताकद केवळ महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढवणारी नसून येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा आणि लोकसभा यासाठी देखील महत्त्वपूर्ण ठरणार आहे. दोन हजार चोवीसचा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार कोण असेल, महाविकास आघाडीची जागा चिंचवडची कोणाला सुटेल, कोण ही निवडणूक लढणार आहे, जगतापांच्या बालेकिल्ल्यामध्ये काय असणार आहे, कारण चिंचवड विधानसभा हा कधीही कुठल्याही पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला नाही. कारण या चिंचवड विधानसभेमधून ज्यांनी आमदारकी तीन वेळा भूषवली ते म्हणजे दिवंगत आमदार लक्ष्मण भाऊ जगताप. खरं तर लक्ष्मण भाऊ जगताप पूर्वीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे, नंतरचे भाजपचे. आज आपण जर विचार केला की चिंचवडचा गड कोणाचा, चिंचवडचं त्या ठिकाणी मक्तेदारी कोणाची, तर ती कुठल्याही पक्षाची नाही, तर चिंचवडची मक्तेदारी जगतापांची. आज या ठिकाणी अश्विनी जगताप ह्या निवडून आल्या तर केवळ भाजप म्हणून नाही, तर लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या माध्यमातून चिंचवडचा झालेला विकास हा देखील त्यांच्या विजयाचा या ठिकाणी कळस ठरलेला आहे. चिंचवड विधानसभेमध्ये कुठल्याही पक्षाची मक्तेदारी नाही. कधी हा चिंचवड विधानसभा भाजपकडे असतो तर कधी राष्ट्रवादी काँग्रेसकडे असतो, परंतु या निवडणुकीच्या माध्यमातून जरी विजय अश्विनी जगताप यांचा झालेला असला तरी नाना काटे अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेली एकूण जी काही एक लाख मते आहेत ती भविष्यातल्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ऊर्जा वाढवणारी ठरणारी आहे. म्हणूनच या ठिकाणी चिंचवड विधानसभेतून राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी मोठी ताकद मिळालेली आहे असंच म्हणावं लागेल. असेच वेगवेगळ्या विश्लेषणासाठी आपण पाहत राहा फक्त आपला आवाज, हात तुमची साथ आमची. धन्यवाद.